अरे बापरे, संगमनेरमध्ये पुन्हा एक धक्कादायक घटना. नदीपात्रात आढळला अज्ञात व्यक्ती. तर नदी किंवा घाटावर पोहण्यासाठी किंवा फिरण्यासाठी जाताना स्वतःची आणि सोबतच्या व्यक्तीची काळजी घेण्याचे कोणी केले आवाहन? बघा सविस्तर न्यूज एन एम पी वर. नमस्कार प्रेक्षकांनो, न्यूज एन एम पी मध्ये आपले सर्वांचे पुन्हा एकदा स्वागत. तर मंडळी, आज आपण बातमी म्हणणार आहोत ती संगमनेर शहरातून आणि बातमी आहे ती संगमनेर शहरामध्ये पुन्हा एकदा धक्कादायक घटना घडली आहे. आज सकाळी साडेनऊच्या सुमारास प्रवरा नदीच्या महादेव घाटावर एका अज्ञात व्यक्तीचा मृतदेह आढळून आल्याने शहरात एकच खळबळ उडाली आहे. घाटावरून ये जा करणाऱ्या नागरिकांना हा मृतदेह दिसल्यानंतर त्यांनी तात्काळ संगमनेर शहर पोलिसांना ही माहिती दिली. माहिती मिळताच शहर पोलीस प्रशासन आणि रुग्णवाहिका घटनास्थळी दाखल झाल्यात. मृतदेह नदीपात्रातून बाहेर काढण्याचे काम सुरू असताना संगमनेर येथील जाणता राजा प्रतिष्ठानचे संस्थापक मुकेश नरवडे आणि त्यांच्या टीमने पोलिसांना मदत केली. रोहित परदेशी, ओंकार नरवरे, संतोष खरात, शिवाजी काळन आणि स्वप्नील गेगडमल यांच्या मदतीने मृतदेह बाहेर काढण्यात आला. सदर मृतदेह शवविच्छेदनासाठी घुलेवाडी येथील ग्रामीण रुग्णालयात पाठवण्यात आला आहे. तर रात्री उशिरापर्यंत या मृतदेहाची ओळख पटलेली नव्हती. संगमनेर शहर पोलीस निरीक्षक रवींद्र देशमुख यांच्या मार्गदर्शनाखाली या प्रकरणाचा पुढील तपास सुरू आहे. प्रेक्षकांनो, या घटनेच्या पार्श्वभूमीवर संगमनेर शहर पोलिसांनी पुन्हा एकदा नागरिकांना नदी किंवा घाटावर पोहण्यासाठी किंवा फिरण्यासाठी जाताना स्वतःची आणि सोबतच्या व्यक्तींची काळजी घेण्याचे आवाहन देखील केले आहे. Bureau report, news N M P, Sangamner.